Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा तेजस जो काही आपल्या मानसीने सूप दिलेलं असतं ते सूप घेऊन इकडे या सुनंदाच्या रूममध्ये येतो आणि बोलतो की आई एवढं सूप घे. तेवढ्यात आता सुनंदा बोलते की अरे तुम्ही काय सारखं सारखं मला खायला देता. त्यावेळेस इकडे तेजस लगेच बोलतो की अगं मला एक म्हणायचं, तिने दिले म्हणून मी घेऊन आलो. त्यावेळेस इकडे आता ही सुनंदा बोलते की शेवटी आता तुझी बायको आहे ती, तुला जबाबदारीनं वागावं लागेल तिच्याशी. त्यावर आता तेजस बोलतो की त्या फक्त तुझ्यासमोरच जबाबदारी दाखवतात आणि माझ्यासमोर बायकोचं नाटक करतात असं पण तेजस आता या आपल्या आईला बोलत असतो. तर सुनंदा समोर बेडवरती बसलेली असते. सुनंदा बोलते की हे बघ, मानसीच्या मनामध्ये जो काही गैरसमज होता तो दूर झालेला आहे, त्यामुळे आता सर्व काही अगदी छान होऊन जाणार आहे. तिने मला सांगितलं की सकारात्मक राहायचं, अजिबात नकारात्मक विचार करायचा नाही. तर नोकरीचं काहीतरी बघ, तुला नोकरीचं काहीतरी बघावं लागणार आहे आणि पुढचा विचारसुद्धा करावा लागणार आहे, पुढचा विचारसुद्धा तुला करावा लागणार आहे. त्यावर आता तेज तेजसला जेव्हा ही आई असं बोलते तेव्हा आता त्याला काही समजत नसतं. तो बोलतो की आई नेमकं पुढला कसला विचार. त्यावेळेस सुनंदा बोलते की आता आपल्या घरात छोटा पाहुणा यायला हवा ना. तेवढ्यामध्ये तेजसला खूप मोठा ठसका जातो. आता ही सुनंदा बोलते की अरे थोडंसं पाणी पे, पाणी देऊ का तुला? तर इकडे तेजस बोलतो की नाही नको आई, मला पाणी नको. त्यावेळेस इकडे तेजस आपल्या आईला बोलतो की आई तू एवढं सूप पे. त्यावर आता सुनंदा बोलते की विषय टाळू नकोस, जे काही सांगितलं ते तुला ऐकावं लागणार आहे. शेवटी बंटी हा हॉस्टेलवर आहे, एकत्र राहत नाही तो आपल्याशी, गायत्री त्याला राहून देत नाही. त्यामुळे तुझा आणि मानसीचा एक छोटासा पाळणा जो आहे तो घरात येऊ दे. त्या छोट्याशा बाळाचा हसण्याचा खिदळण्याचा आवाज जो आहे तो मला आवाज आला पाहिजे असं पण ही सुनंदा आता ह्या तेजसला बोलत असते. त्यावेळेस आता इकडे तेजस आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर सुनंदा बोलते की ह्या आषाढी एकादशीला मला गोड न्यूज आली पाहिजे बरं का, असं पण इकडे ही सुनंदा जी आहे ती आपल्या मुलाला बोलत असते. तर दुसरीकडे आता हा सूरज जो आहे तो गीताशी बोलण्यासाठी रूममध्ये जातो आणि बोलतो की आता चॉकलेटची खूप मोठी ऑर्डर आलेली आहे, आपल्याला ही ऑर्डर जी आहे ती पूर्ण करायची आहे, त्यासाठी खूप भांडवल लागणार आहे. त्यावेळेस इकडे गीता बोलते की मी तुम्हाला नक्की भांडवल देईल, फक्त तुम्ही मन लावून काम करा. तर इकडे सूरज बोलतो की मला तुझ्यासोबत राहायचं गीता, मी तुला आपल्या घरी घेऊन जाणार आहे. असं जेव्हा आता सूरज या गीताला बोलतो तर गीता सूरजकडे बघते. त्यानंतर आता गीता बोलते की ही गोष्ट मला शक्य वाटत नाही. त्यावेळेस इकडे सूरज बोलतो की ही गोष्ट होणार म्हणजे होणार, सर्व काही चांगलं होणार. त्यानंतर आता गीता बोलते की मानसीने जो काही निर्णय घेतलेला आहे तो खरोखर चांगला आहे बरं का. त्यानंतर आता इकडे गीता आपल्या हातामध्ये एक सुंदर असं गुलाबाचं रोपटं घेते आणि या आपल्या सूरजच्या हातात देते आणि बोलते की हे आहे सकारात्मकतेचं झाड. तेव्हा आता सूरज पण त्या गुलाबाच्या झाडाकडे बघत असतो. त्यानंतर इकडे ही जी काही गीता आहे ती बोलते की तेजस भाऊजी आणि मानसी यांच्या नात्यामध्ये ही जी काही भेट आहे ही भेट ते द्यायला मी आज इथे आले आहे असं पण इकडे ही गीता जी आहे ती आता ह्या आपल्या सूरजला देत बोलत असते. तेवढ्यामध्ये सूरज त्या झाडाकडेच बघत राहतो. तर आता सूरज जो आहे तो बोलतो की ह्या फुलाप्रमाणेच अगदी मानसी आणि तेजसचं प्रेम भरणार. तर गीता पण खूप खुश होते. त्यानंतर आता इकडे गीता आणि सूरज हे दोघे खूप खुश होऊन एकमेकांशी बोलत असतात. त्यानंतर गीता बोलते की शेवटी आपण जे ठरवलं तेच होणार. त्यावर आता सूरज लगेच बोलतो की हो ना, मला पण तेच म्हणायचं होतं. आता गीताला पण हसू आवरत नसतं. त्यानंतर आता इकडे सूरजसुद्धा बोलतो की आता काय सकारात्मक राहायचं म्हटल्यावर सर्व काही चांगलंच होणार. दुसरीकडे आता ही गायत्री समोर येते तर इकडे गीता तिथे आलेली दिसते. त्यावेळेस इकडे आता ही मानसी आणि ही सुनंदा ह्या दोघी समोरच असतात. तर मानसी बोलते की गायत्री वहिनी त्या घरात घेऊन येत नाहीये, त्यांनी फक्त आज अंगणापर्यंतच पाऊल टाकलेलं आहे. त्यानंतर इकडे आता ही जी काही गायत्री आहे ती बोलते की तिने इथपर्यंत यायची मजलच कशी केली. त्यावर आता मानसी बोलते की म्हणजे अंगणापर्यंत सुद्धा येऊ नये आपल्या माणसांना भेटायला, हे काय चाललंय तुमचं गायत्री वहिनी, असं मानसी ही गायत्रीला बोलत असते. विनोद ऐकत असतो. त्यानंतर इकडे आता ही जी काही मानसी आहे ती बोलते की ती घरापर्यंत येणार आहे. त्यावेळेस आता इकडे गीता आता ह्या गायत्रीला बोलते की जाऊ बाई, मी फक्त हे रोपटं द्यायला आज इथे आले आहे. त्यावर आता इकडे सूरजच्या हातात ते रोपटं असतं. त्यानंतर आता इकडे गीता बोलते की मानसी जेव्हा माझ्याकडे राहत होती तेव्हा तिला हे रोपटं भाऊजींनी गिफ्ट म्हणून दिलेलं होतं, ते रोपटं आज मी द्यायला आले, बाकी काही नाही, असं गीता आता या गायत्रीला बोलते. तर सुनंदा सुनंदा जी असते ती आता बघत असते. त्यावर आता इकडे गायत्री बोलते की मला ह्या घरात हे रोपटं पण नको आहे आणि ही मुलगी पण नको आहे, असं म्हणत ते जे काही रोपटं आहे ती ही गायत्री लगेच जोरात फेकून देते. सुनंदा तर आपल्या तोंडाला हात लावते आणि ते रोपटं जे आहे ना ते आता तेजस अगदी आपल्या हातामध्ये झेलतो. तेव्हा आता मानसी बघत राहते, तेजसच्या हातात ते रोपटं असतं आणि हे गायत्रीने फेकलेलं असतं. ही गीता जी आहे ती आपल्या तोंडाला हात लावते, सुनंदा ही तोंडाला हात लावते. इकडे तर आता विनोद जो आहे तो लगेच टाळ्या वाजवू लागतो. आता ह्या तेजसने ते रोपटं जे आहे ते आपल्या हातात घेतलेलं असतं. तर गायत्री आता त्याच्याकडे खूप रागाने बघत असते. इकडे आता तेजस या गायत्रीकडे येतो आणि बोलतो की तुम्हाला ही फेकाफेकी करायची काय गरज आहे, अहो मी तुमचा हात धरू शकतो, समजलंच का? तुम्ही किती जरी काही प्रयत्न केले ना तरी हा तेजस तुमची हालचाल अजिबात पुढे जाऊन देणार नाही. रोपटं म्हणजे मी लकी चार्मला दिलेलं गिफ्ट आहे. त्यावेळेस इकडे गायत्री बोलते की मला हे रोपटं ह्या घरात नको आहे. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की हे रोपटं तर ह्याच घरात राहणार, लकी चार्म मला एक म्हणायचं. तर म्हणत ते रोपटं घेऊन तेजस या मानसीकडे येतो आणि बोलतो की ज्यावेळेस हे रोपटं मागे मी तुम्हाला दिलं होतं त्यावेळेस अगदी छोटं होतं, आता हे रोपटं जे आहे ते मोठं झालेलं आहे, तुम्हाला ते स्वीकारायचं आहे. त्यावेळेस तुम्ही ते स्वीकारलेलं नव्हतं, आता तुम्हाला हे स्वीकारावंच लागेल, असं म्हणत आता तेजस ते रोपटं आपल्या हातात घेतो आणि मानसीसमोर मस्त गुडघ्यावरती बसून ते रोपटं आता मानसीला देत असतो. तर सुनंदा गीता यांना तर खूप आनंद होतो. आता ते रोपटं जेव्हा हा तेजस हे आपल्या मानसीसमोर धरतो तर हे सर्व गायत्री बघत असते आणि मानसीसुद्धा ते रोपटं अगदी खूप खुश होऊन आपल्या हातामध्ये घेत असते.
त्यानंतर आता विनोद आपल्या मनाशी बोलतो की रोपटं तर अगदी प्रेमाने देतोय, मैत्री म्हणून नाही, असं पण इकडे विनोद जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर आता इकडे मानसी ते रोप रोपटं आपल्या हातात घेते आणि बोलते की राष्ट्रहित मला पटत्या तुमच्या गोष्टी. इकडे आता विनोद जो बोलतो की आता हे रोपटं जे आहे ना ते तर अजिबात मानसी घेणार नाही. त्यावेळेस इकडे आता ही गायत्री लगेच बोलते की आता तर हे जे काही गिफ्ट दिलंय ते खूप प्रेमाने स्वीकारलंय वाटतं, नकार तरी कसा देणार ते पण मला माहीत आहे म्हणा. सकारात्मक जो काही विचार आहे तो आता करायचा ठरवला आहे, त्यामुळे रोपटं घेणारच ना, असं पण गायत्री ही मानसीला बोलते. ही गायत्री जी आहे ती ह्या मानसीला बोलते की तू ज्या काही मारेकऱ्याला केलेलं आहे ते मला अजिबात पटलेलं नाही आहे. तुझ्या वडिलांना ज्या माणसाने मारलेलं आहे तू हे विसरलीस, परंतु मी विसरलेले नाहीच आहे, असं पण ही जी काही गायत्री आहे ती मानसीला बोलत असते. त्यानंतर इकडे गायत्री बोलते की गीताला घरामध्ये आणण्याचा तुझा जो काही प्लान आहे तो मी कधीच सक्सेस होऊन देणार नाही, असं पण ही गायत्री जी आहे ती ह्या मानसीला बोलत असते. आता ही मानसी लगेच बोलते की बरं माझं स्वप्न राहू द्या, सूरज दादांची इच्छा आहे की त्यांना पुन्हा गीता वहिनीला घरात आणायचं आहे, तर तुमची काय अडवणूक मग, असं पण इकडे ही जी काही मानसी आहे ती या गायत्रीला बोलत असते. त्यानंतर आता ही जी काही गायत्री आहे तिने ह्या गीताकडून ह्या प्रभूंच्या घरात असताना काय काय नोट करून घेतलं होतं हे सुद्धा सर्व ह्या आपल्या गीताला आठवते. कारण ह्या गायत्रीने गीताकडून लिहून घेतलेलं असतं की मी मूल होऊन देणार नाही आहे, कारण प्रभूला जो काही वंश आहे तो वंश मला द्यायचा नाही आहे आणि जो काही वारसा पुढे आहे तो माझ्याकडून मिळणार नाही आहे, असं पण इकडे ह्या गायत्रीने गीताकडून जे लिहून घेतलेलं असतं ते सर्व आता ह्या आपल्या गीताला आठवतं. त्यावेळेस इकडे गीता खूप रडू लागते. त्यावेळेस इकडे ही जी काही गायत्री आहे ती सूरजला बोलते की सूरज तुझ्या लक्षात आहे का, अरे जो काही हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता तो बाहेर होता, त्यामुळे मी तिला घरात यायला परमिशन दिली नव्हती, तू असं काय करतो सूरज, असं पण ही गायत्री आता ह्या सूरजला बोलत असते. सूरज बिचार गप्प उभा असतो. आता तेजस खूप भडकतो. तेजस आता ह्या गीताला विचारतो की तुला घरात यायचं आहे की नाही तू सांगून टाक स्पष्ट सर्वांना. तर इकडे मानसीसुद्धा गीताला सर्व काही बोलण्यासाठी आग्रह करत असते, परंतु सूरज गप्प असतो. तेवढ्यामध्ये तेजस सूरजला बोलतो की दादा अरे तू काहीतरी बोल, गीताला साथ दे, अरे ही तुझी बायको आहे, हिच्याशिवाय मी संसार करू शकत नाही, मी यांना घरात घेऊन येणार असं तुला बोलता येत नाही का गायत्री वहिनींना, असं जो काही तेजस आहे तो हे आपल्या सूरजला सांगत असतो. विनोद आता गुपचूप उभा असतो. त्यानंतर आता इकडे तेजस गीताकडे बघतो, तर गीता लगेच आता ह्या तेजसला बोलते की मी जाते. त्यावर आता इकडे तेजस गीताला बोलतो की वहिनी तू कुठे जायचं नाही, अजिबात कुठे जायचं नाही, हे प्रभूंचं घर जे आहे ते तुझं पण आहे. तेवढ्यामध्ये इकडे आता तेजस बोलतो की वहिनी तू अजिबात काळजी करायची नाही आहे, आम्ही तुझ्यासोबत आहे सर्वजण. त्यावेळेस गायत्री थोडीशी हसते आणि इकडे मूर्खा मारते. तर आता विनोद जो आहे तो बघत असतो. ही गीता बोलते की तेजस भाऊजी मी नाही येऊ शकत ह्या घरामध्ये, ही गीता लगेच तेजससमोर हात जोडते. मानसी बघत असते. आता ही गीता लगेच हात जोडते आणि लगेच तिथून निघून जाते. मानसी या वहिनींना वहिनी वहिनी असा आवाज देत असते. सुनंदाला खूप वाईट वाटत असतं. सुनंदाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. मानसी सूरजला बोलते की तुम्ही थांबवा ना त्यांना. त्यावेळेस इकडे मानसी जेव्हा आता सूरजला असं बोलते तेव्हा सूरज काहीच बोलत नसतो. आता इकडे ही मानसी या सूरजला बोलते की अहो ती तुमची बायको आहे, तुम्ही असं काय करता, प्लीज वहिनींना थांबवा ना. का नाही थांबवलं तुम्ही गीता वहिनीला, असं पण इकडे ही जी काही मानसी आहे ती आपल्या या सूरजला बोलत असते. शेवटी तुम्ही त्यांना इथे आणलं होतं, मग तुम्ही थांबवलं का नाही, अजून दोन पावलं टाकली असती तर काय बिघडलं असतं, असं पण इकडे ही मानसी जी आहे ती सूरजला बोलत असते आणि गायत्री खूपच खुश होत असते. सर्वांनी सकारात्मक विचार जो आहे तो करायचा ठरवलेला आहे, तुम्ही त्यांना घरात आणायला हवं होतं, असं पण इकडे ही जी काही मानसी आहे ती आता ह्या आपल्या सूरजला बोलत असते आणि हे सर्व गायत्री ऐकत असते. तर आता इकडे ही जी काही आपली मानसी असते ती ह्या सूरजला बोलत असते, तर सूरज आता आतमध्ये निघून जातो. तेजस बघत असतो. आता इकडे ही गायत्री लगेच बोलते की अरे देवा काय होऊन बसलं, कोणी ऐकेना सुद्धा, असं पण ही गायत्री या मानसीला बोलत असते. त्यावेळेस इकडे आता मानसी खूप रागाने गायत्रीकडे बघते. आता ही जी काही गायत्री आहे ती ह्या मानसीला बोलते की तुझा जो काही पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे ना तो बंद कर. सूरज आणि गीताच्या नातेमध्ये फक्त पॉझिटिव्ह आहे हे तू डोक्यातून काढून टाक, असं पण इकडे ही गायत्री आता ह्या मानसीला बोलत असते. आता इकडे ही जी काही गायत्री आहे ती बोलते की तुझे हे नाटकं बंद कर आता आणि गुपचूप राहा, असं पण गायत्री या मानसीला बोलते. तर आता मानसी बोलते की वहिनी तुम्ही थोडंसं शांत राहत जा, एवढं पुढचं टोकाचं बोलणं काही उपयोग होणार नाही, असं ही मानसी या गायत्रीला बोलते. ती गायत्रीला बोलते की गीता वहिनी आणि सूरज दादा यांचं दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. त्याच डोळ्यामध्ये एक भीतीसुद्धा मी बघितलेली आहे. ती भीती काय आहे आणि कसली आहे हे मी शोधून काढणारच, असं पण ही मानसी आता गायत्रीला शब्द देते. त्यावर गायत्री लगेच आता या मानसीकडे बघते. सुनंदासमोर असते. त्यांच्या मनातली जी काही भीती आहे ती मी कायमची नक्कीच काढणार आहे. ह्या आषाढी एकादशीला गीता वहिनी ह्या अंगणामध्ये येणार, हा माझा शब्द आहे, बघा तुम्ही वहिनी, असं ही मानसी आता या गायत्रीला बोलत असते. जी काही मंगळागौर आहे ती प्रभूंच्या ज्या काही तिन्ही सुना आहेत त्या साजऱ्या करणार, ते पण प्रभूंच्याच घरात. बघा या मानसीचा हा शब्द जो आहे तो अगदी खरा करणार, असं पण मानसी गायत्रीला शब्द देते. तुम्हाला लक्षात नाही राहिलं तर मी फळ्यावर तसं लिहून ठेवते, असं पण ही मानसी आता जेव्हा गायत्रीला बोलत असते तेव्हा सुनंदा आणि तेजस या मानसीकडे बघतात. आता हा विनोद जो आहे तो तर आपल्या तोंडालाच हात लावतो. तेजसला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. सुनंदा सुद्धा आपल्या मानसीकडे बघत राहते.
त्यानंतर इकडे आता ही जी काही मानसी आहे ती आता गीताची भेट घेण्यासाठी जाते आणि गीताला बोलते की तुम्ही का येत नाही वहिनी त्या घरात? तर गीता बोलते की अहो मानसी वहिनी, त्या गायत्री वहिनीने माझ्याकडून तसं लिहून घेतलेलं आहे की मी त्या घरात पुन्हा पाऊल टाकू नये म्हणून, काय करणार मी सांगा ना तुम्ही. असं पण जेव्हा आता ही गीता वहिनी आपल्या मानसीला बोलत असते तेव्हा मानसीला खरं सत्य समजतं. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.